मित्रांनो, आमच्याकडे थोडंसं एक्सेस शेण व्हायला लागलं आहे, तर आम्ही गांडूळ खताचे बेड बनवायला सुरुवात केली. तर बघूया आपण आम्ही बेड कसे बनवतो आहे. हे HDPEचे रेडीमेड 12 बाय 4चे बेड आम्ही इथे आणलेत आणि ह्या मातीला हा या साईडला असा स्लोप केलेला आहे. एका बेडला या साईडनी आपलं आउटलेट आहे आणि एका बेडला त्या साईडने आउटलेट आहे. तर दोन्ही बाजूला आम्ही खड्डा करून तिथे बादली ठेवू आणि नंतर सगळीकडून बांबू ठोकून आपण हे बेड बसवून घेऊ. एका कोपऱ्यामध्ये खड्डा करून आम्ही व्हर्मी वॉश बाहेर काढायची सोय करतोय. आपले दोन्ही बेड सेट झालेले आहेत. जो व्हर्मी वॉश कलेक्ट करण्याची बादली इथे, तसंच या दुसऱ्या बेडचा स्लोप या साईडला असल्यामुळे त्याची बादली इथे. 6 इंचाची लेअर लावली आहे पालापाचोळ्याची. आता ह्याच्यावर शेणाची लेअर लावूया. त्याची एक लेअर टाकून आम्ही गांडुळांचं कल्चर त्यात सोडलं आहे. हे बघा, हे गांडूळ आहेत. आता थोड्याच वेळात गांडुळं या शेणामध्ये खाली निघून जातील. हे बघा, हे चाललं आहे, हे खाली जायला लागलं आहे आणि आमच्या इथे वर्मी कंपोस्टिंगला सुरुवात करतील. इकडे कोंबड्या असल्यामुळे आम्ही त्याला ग्रीन नेटनी कव्हर करून टाकलं आहे, म्हणजे आमची कोंबड्या गांडूळ उकरून खाणार नाहीत. गांडूळ खताचं बेडचं वेळोवेळी तुम्हाला अपडेट देतच राहीन. आता ही आणि गांडूळं इथेच मल्टिप्लाय होतील. त्यानंतर आम्ही हा जो दुसरा बेड तयार केलेला आहे, हा जो MT आहे, तो बेड भरू आणि त्याच्यामध्ये ही गांडूळं सोडू आणि मग हीच सायकल कंटिन्यूस चालू राहील.